कोल्हापुरातील हॉटेल व्यवसायाची 1918 पासून असलेली परंपरा, आनंदी गोपाळ स्नॅक्स सेंटर. कोल्हापुरी चटकदार मिसळ आणि कोल्हापुरी वडा मिळण्याचे एकमेव ठिकाण आनंदी गोपाळ स्नॅक्स सेंटर. तिखट आहे पण झटका नाही, चटकदार आहे पण जळजळणारी नाही, मधुर आहे पण गोड नाही. खाल्ल्याशिवाय चव कळणार नाही. एक वेळ आपण चव घेऊन पहा. मिळण्याचे ठिकाण श्रीनाथ मच्छी ढाबा, वीर धरणावरील सर्वात जुना ढाबा, तोंडल, तालुका खंडाळा, जिल्हा सातारा, वीर धरणावर. मोबाईल नंबर 9960885771 आणि 9767164161.
Savdhan Hindusthan news, ज्वलंत विचार, ज्वलंत आचार.
सरकारी रुग्णालयातील फार्मसिस्टची कर्तव्ये आणि जबाबदाऱ्यांमध्ये औषधे साठवणे आणि वितरण करणे, रुग्णांना औषधांबद्दल माहिती देणे आणि आवश्यक सल्ला देणे, तसेच औषध व्यवस्थापनामध्ये मदत करणे इत्यादींचा समावेश होतो. डॉक्टरांनी दिलेल्या प्रिस्क्रिप्शननुसार औषधे योग्य प्रमाणात आणि पद्धतीनं रुग्णांना देणे, औषधांचा पुरेसा साठा आहे की नाही हे तपासणे, त्यांची गुणवत्ता आणि वैधता सुनिश्चित करणे, रुग्णांना त्यांच्या औषधांबद्दल, त्यांच्या वापराच्या पद्धतीबद्दल, दुष्परिणाम आणि इतर आवश्यक माहिती देणे, औषध व्यवस्थापनात मदत करणे, डॉक्टर्स, नर्सेस आणि इतर आरोग्यसेवा कर्मचाऱ्यांशी समन्वय साधून रुग्णांना चांगली आरोग्यसेवा पुरवण्यासाठी मदत करणे, फार्मसी विभागातील आवश्यक नोंदी ठेवणे, आवश्यक कागदपत्रे अद्ययावत ठेवणे आणि फार्मसी विभागाचे कामकाज सुरळीतपणे चालवणे, नवीन औषधोपचारांच्या माहितीवर अपडेट राहणे, फार्मसी क्षेत्रातील नवीन घडामोडी, नवीन औषधे आणि उपचारांच्या पद्धतींवर सतत अपडेट राहणे, रुग्णांच्या औषधोपचारांशी संबंधित तक्रारींचं निवारण करणे आणि त्यांना आवश्यक मदत करणे, औषधांची सुरक्षितता आणि गुणवत्ता सुनिश्चित करणे, तसेच फार्मसी विभागातील कामाच्या ठिकाणी स्वच्छता आणि सुरक्षितता राखणे हे सरकारी दवाखान्यातील फार्मसिस्टची भूमिका रुग्णांसाठी आवश्यक आणि महत्त्वाची आहे. मात्र आरमोरी तालुक्यातील भाकरुंडी प्राथमिक आरोग्य केंद्रांतर्गत येत असलेल्या कुरंडीमाल येथील प्राथमिक आरोग्य पथक येथील फार्मसिस्ट पंकज होकम यांनी एका तरुणाची चिठ्ठी स्वतः लिहिली आणि त्या चिठ्ठीवर आपल्या हस्ताक्षरात औषधही लिहिली आणि औषध दिले. या प्रकारामुळे भाकरुंडी प्राथमिक आरोग्य केंद्राच्या प्रशासनाच्या कार्यकुशलतेबद्दल प्रश्नचिन्ह उपस्थित केले जात आहेत. या पथकामध्ये कार्यरत मानसेवी डॉक्टर खुशी मेश्राम या मुख्यालयी न राहता ब्रह्मपुरी येथून येतात. या पथकामध्ये रुग्णसेवा देण्यासाठी केवळ 11 वाजेपर्यंत ओपीडी सुरू ठेवली जाते, मात्र दुपारच्या नंतर ओपीडी सुरू केली जात नाही. त्यामुळे रुग्णांना आरोग्य सेवेपासून वंचित राहावे लागतंय. प्राथमिक आरोग्य केंद्र भाकरुंडी अंतर्गत कार्यरत अशा स्वयंसेविकांच्या मिळणाऱ्या शासकीय मोबदल्यातूनही पैसे वसुली करण्यात येत असल्याची चर्चा भाकरुंडी प्राथमिक आरोग्य केंद्र परिसरात ऐकवयास मिळते आहे. याबाबत वरिष्ठ अधिकाऱ्यांनी सखोल चौकशी सुरू करून अशा स्वयंसेविकांना योग्य न्याय द्यावा आणि संबंधित वैद्यकीय अधिकाऱ्यांवर योग्य कारवाई करावी अशी मागणी जोर धरती आहे. सावधान हिंदुस्थान न्यूजसाठी प्रतिनिधी चक्रधर मेश्राम, गडचिरोली.
आपल्या भागातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Savdhan Hindusthan News चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.